नमस्कार श्री नवनाथ कथासार अध्याय नव्वा अयोध्येहून वसुंद्रनाथ निघाल्यानंतर मथुरा अवंती काशी काश्मीर मथुरा प्रयाग गया आदी करून तीर्थ करीत करीत तो बंगाल्यात गेला तेथे चंद्रगीर गावात उतरल्यावर भिक्षेस निघाला असता एका ब्राह्मणाचे घर दिसले ते पाहताच त्यास भस्माची आठवण झाली तो मनात विचार करू लागला की मागे मी भस्म मंत्रून दिले होते ते हेच घर एचच्या यजमानीनबाईचं नाव सरस्वती तिला मी बारा वर्षांनी परत येईन म्हणून सांगितले होते तिचा मुलगा कसा आहे तो पहावा असा विचार करून तो त्या घराजवळ गेला व बाहेरून त्याने तिचे नाव घेऊन हाक मारली हाक ऐकून ती बाहेर आली व गोसावी पाहून भिक्षा आणून घालू लागली तेव्हा खून पटण्यासाठी त्याने तिला तिचे व तिच्या नवऱ्याचे नाव वगैरे विचारले त्यावरून तिने आपले नाव सरस्वती नवऱ्याचे दयाळ व जात गौड ब्राह्मण वगैरे सर्व सांगितले तेव्हा त्यास खून पटले मग मुलगा कुठे आहे म्हणून त्याने तिला विचारले असता मला अजूनपर्यंत पुत्र झालाच नाही असे तिने उत्तर दिले हे ऐकून मच्छिंद्रनाथ म्हणाला तू खोटे का बोलतेस तुला पुत्र होण्यासाठी मी विभूती मंत्रून दिली होती ती काय झाली असे विचारताच ती घाबरली व आपण ती उकरंड्यावर टाकली हे वाईट केलं म्हणून तिला पूर्वपश्चाताप झाला आता हा कानफाड्या माझी काय दशा करील कोण जाणे आता मी करू तरी काय ह्या आणि तर मला पक्के ओळखले असे विचार तिच्या मनात येऊ लागल्याने ती बांबवून गेली तशात मच्छिंद्रनाथ पुत्र दाखवण्यासाठी वारंवार तिला टोचित होतात नंतर ती त्याच्या पायावर मस्तक ठेवून म्हणाली योगीराज माझा विश्वास नव्हता म्हणून तुम्ही दिलेला प्रसाद मी उकरण्यावर टाकून दिला ह्या माझ्या अन्यायाची मला क्षमा करा त्यावेळी स्त्रियांचे कर्तृत्व सर्व प्रकारे अनर्थास कारण होते अशा अर्थाचे बहुत विचार मचंद्रनाथाच्या मनात आले ह्या बाईच्या नादी लागल्यामुळे त्यावेळी आपला मूर्खपणा झाला असे त्याला वाटले पुत्रप्राप्तीस्तव सूर्याच्या विर्याने अभिमंत्रण करून दिलेल्या भस्माची धूळधाणी झाल्याने त्या सुरुखरूख लागली ते भस्म फुकट न जाता त्याचा देह झालाच पाहिजे असे वाटून व वा ते भस्म कोठे टाकले त्याचा तपास करावा म्हणजे काय अवस्था झाली आहे ते कळेल असा विचार मनात आणून तो म्हणाला की माते जसे व्हायचे तसे घडून आले तुझवर जरी मी आता रागावलो तरी माझ्या पदरात काय पडावायचे आहे होणारी गोष्ट होऊन गेली आता इतके कर की जेथे ते भस्म टाकले होतेच ती जागा मला दाखव म्हणजे झाले मग जेथे भस्म टाकले होते तो मोठा उंच गोवराचा ढीग त्यास दाखवून येथेच भस्म टाकले असे ती म्हणाली ती जागा पाहिल्यावर त्याने मुलास उद्देशून हाक मारली की हे प्रतापवंता हरिनारायणा सूर्यसुता तू जर गोरात असलास तर बाहेर नी। तुझा जन्म येथे झाला व आज बारा वर्षे ह्यात राहिलास म्हणून तुझे नाव गोरक्ष असे ठेवले आहे यास्तव हे गोरखनाथा तू आता उशीर न लावता बाहेरे इतके शब्द ऐकता चुकरण्यातून शब्द आले की गुरुराया मी गोरक्षनाथ आत आहे पण गोवराची रास मोठी असल्यामुळे मला बाहेर येता येत नाही यास्तव गोवर एका बाजूस करून मला बाहेर काढावे नंतर खा चुकरून गोरक्षनाथास बाहेर काढले तो तेच पुंजपुत्र बाहेर येता सूर्यासारखा प्रकाश पडला तेव्हा सरस्वतीस फार पश्चाताप झाला असा पुत्र आपल्या हातून गेला म्हणून तिला तळमळ लागली व ती रडू लागली तेव्हा मजेंद्रनाथाने तिला सांगितले की आता रडतेच कशाला तो मुलगा तुझ्या नशिबीच नव्हता मग तो तुला कोठून प्राप्त होणार आता तू येथून जा कारण माझा कोप प्रत्यक्ष अग्नीप्रमाणे आहे तो ब्रह्मादिकांना देखील सहन होण्यास कठीण आता व्यर्थ खेद न करताच जा नाहीतर शाप मात्र घेशील ते ऐकून ती घाबरली व मुकाट्याने मागल्या पायी घरी गेली पुढे गोरक्षनाथ गुरुच्या पाया पडला त्यास मचिंद्रनाथाने प्रसन्न होऊन उपदेश केला व आपला वरहस्त त्याच्या मस्तकावर ठेवला आणि त्यास नाथ दीक्षा दिली नंतर तो त्यास घेऊन तीर्थयात्रेस निघाला मचिंद्रनाथ गोरक्षनाथास घेऊन तीर्थकरी थिंडत असता था। जगन्नाथास जाण्याच्या वाटेवर एक कनकगिरी म्हणून गाव लागला तेथे येताच तो शुधेने व्याकुळ झाल्यामुळे त्याने गोरक्षनाथास भिक्षेस पाठवले तो घरोघर गर भिक्षा मागत असता एका ब्राह्मणाच्या घरी गेला त्या दिवशी त्या ब्राह्मणाकडे पितृ तीत होती म्हणून चांगली चांगली पक्वाने केलेली होती तेथे -ते जाऊन गोरक्षनाथाने अलग शब्द केला तो ऐकून घरधनीन बाहेर आली तिने त्याच्या त्या गंभीर भव्य व तेजस्वी चेहऱ्याकडे पाहताच हा कोणीतरी योगी असावा असा विचार असा तिच्या मनात आला त्यावेळेस तिने त्या सर्व पदार्थ वाढलेले घवघवीत पान दिले अनेक पदार्थ पाहून गोरक्षास समाधान वाटले व तिला आशीर्वाद देऊन तो निघून गेला पोटापुरती बेगमी झाली असे पाहून तो जास्त न फिरता माघारी गेला व ती भिक्षा त्याने गुरुपुढं ठेवली शर्डरस पकवानांनी भरलेले पात्र पाहून गुरुसानंद झाला मग तो जेवायास बसला ते अन्न स्वादिष्ट लागल्यामुळे मचिंद्रनाथ प्रीतीने जेवला त्या योगाने त्याचे पोट भरले तरी त्याच्या त्या पात्रातील वड्यावर हेतूर राहून गेला तेव्हा त्याने गोरक्षनाथाकडे पाहिले त्याने काय इच्छा आहे ते कळवावी अशी विनंती केली त्यावर तो म्हणाला वड्यावर माझे मन गेले आहे तो जर आणखी एक असता तर चांगले झाले असते गुरुंनी आपली वासना वड्यावर आहे असे सांगतास मी आत्ता जाऊन वडे घेऊन येतो असे बोलून गोरक्षणात पुन्हा त्याच घरी गेला व गुरु करिता त्या बाईपाशी आणखी वडे मागू लागला तेव्हा ती म्हणाली गुरुचे नाव कशाला घेतोस तुला पाहिजे असे का म्हणेनास हे ऐकून त्याने तिला सांगितले की खरोखर मला नको मी गुरुजींची इच्छा पूर्ण करण्यासाठीच वडे मागून नेत आहे तेव्हा ती म्हणाली अरे तुला बैरागी समजून मी भक्तीपूर्वक पुष्कळ पदार्थ घालून चांगले घवघवीत पान वाढून दिले होते तू फिरून आलास असे उत्तम अन्न वारंवार फुकट मिळते काय हे तिचे शब्द ऐकून गोरक्षनाथ म्हणाला मी तुला जे मागशील ते देतो पण गुरुची इच्छा पूर्ण करण्याकरता मला वडे दे हे ऐकून त्याची परीक्षा पाहण्याकरिता तिने त्याचा एक डोळा मागितला तेव्हा गोरक्षनाथांनी लागलीच डोळ्यात बोट घालून आतले बुहूळ काढले व ते तिच्या हवाली करू लागला तेव्हा डोळ्यातून रक्ताची धार वाहू लागली ते साहस कृत्य पाहून तिने तोंडात बोट घातले तिची छाती दडपून गेली तिला त्याचा फारच कळवळ आला ती पाच सात वडे घेऊन बाहेर आली व त्याच्या पुढे ठेवून हात जोडून म्हणाली महाराज मी सहज बोलले माझ्या अन्यायाची मला क्षमा करा दुसऱ्याकरिता तुम्ही साधू अनेक प्रकारचे क्लेश आपल्या जीवास करून घेता वगैरे त्यास म्हटल्यावर गोरक्ष म्हणाला तू का खंती होतेस वड्यांच्या मोबदला मी तुला डोळा दिला तेव्हा ती म्हणाली मजवर कृपा करून बोबळासह अन्न घेऊन जा व माझी अन्याय पोटात घाला मग गोरक्षनाथ तिचे समाधान करून बुबळ व वडे घेऊन निघाला व परत गुरुकडे आला त्याने डोळ्याचे व्यंग दिसण्यात येऊ नये म्हणून पट्टा बांधला होता पट्टा बांधण्याचे कारण गुरुने विचारले परंतु ते ऐकून त्याला दुःख होऊन तो वडे खाणार नाही व त्याची इच्छा तशीच राहून जाईल म्हणून त्याने पट्टा सहज बांधला म्हणून सांगितले पण गुरुने डोळा दाखवण्यासाठी हट्ट घेतला तेव्हा गोरक्षाने झालेला सर्व प्रकार कळवला व अन्यायाची क्षमा करण्याकरिता विनंती केली मग बुबुळ मागून घेऊन मच्छिंद्रनाथाने मंत्र म्हटला व नाथाच्या डोळ्यात ते बसून डोळा पूर्ववत केला व मांडीवर बसून त्याच्या तोंडावरून हात फिरवला नंतर भयंताने भोजन केले तेथे ते महिनाभर राहून मच्छिंद्राने त्या सर्व साबरी विद्या शिकवली आणि अस्त्रविद्येतही निपुण केले